पंढरपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीकरिता राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रवादीचे नेते अनिल सावंत यांच्या नेतृत्वाखाली या मुलाखती पार पडल्या आहेत. पंढरपूर नगरपालिका निवडणूक लढविण्याकरिता राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष जोरदार तयारी करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. आज भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या निवासस्थानी या मुलाखती पार पडल्या आहेत. यामध्ये एकूण सत्तेचाळीस इच्छुकांनी उमेदवारीची मागणी केली आहे. पंढरपूर शहराच्या नगरसेवक पदाकरिता सत्तेचाळीस जणांनी मुलाखती दिल्या आहेत, तर नगराध्यक्ष पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखती दिलेल्या आहेत. आज बारा नोव्हेंबर रोजी हा मुलाखतीचा कार्यक्रम अनिल सावंत यांच्या निवासस्थानी संपन्न झाला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दोन महिला उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाकरिता मुलाखती दिल्या आहेत. यामध्ये दीपाली संतोष नेत्राव आणि कावेरी श्याम गोगाव यांचा समावेश आहे. अन्य पंचेचाळीस जणांनी नगरसेवक पदाकरिता उमेदवारी अर्जाची मागणी केलेली आहे. पंढरपूर नगरपालिकेमध्ये एकूण अठरा प्रभाग असून यातून एकूण छत्तीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वपक्षीय आघाडीमध्ये समाविष्ट झालेला पक्ष आहे. राष्ट्रवादीचे आमदार अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे सर्वपक्षीय आघाडी तयार करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथदादा भालके, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे आणि कल्याणराव काळे यांनी भगीरथ भालके यांच्या निवासस्थानी मुलाखती घेतल्या होत्या. मात्र आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आपल्या स्वतंत्र मुलाखती घेण्यात घेतल्या असल्याचे पाहावयास मिळत आहे. काही दिवसापूर्वी सर्वपक्षीय आघाडीतील नेत्यांनी एक बैठक घेऊन डॉक्टर प्रणिताताई भालके यांना उमेदवारी मिळावी म्हणून प्रस्तावही दिला होता. यामध्ये सर्वपक्षीय आघाडीतील अनेक नेत्यांनी डॉक्टर प्रणिताताई भालके यांना उमेदवारी मिळण्याकरिता जोरदार प्रयत्नही केले होते. तसेच त्यांच्या नावाची चर्चा देखील सुरू होती. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांच्याकडे मुंबई येथे झालेल्या बैठकीमध्ये डॉक्टर प्रणिताताई भालके यांना उमेदवारी मिळण्याकरिता पाठपुरावा देखील केला होता. मात्र अशातच आज अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने अनिल सावंत यांच्या निवासस्थानी इच्छुक उमेदवारांच्या स्वतंत्र मुलाखती घेण्यात आल्यामुळे विविध स्तरातून चर्चा केली जात आहे. राष्ट्रवादीचे नेते अनिल सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेची निवडणूक लढवली होती. ते पंढरपूर शहरातील राष्ट्रवादीचे नेते म्हणून ओळखले जातात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष पंढरपूर शहरातील काही जागांवर सर्वपक्षीय आघाडीमध्ये दावा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाची मागणी देखील सर्वपक्षीय आघाडीमध्ये राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहत रहा Rokhthok Maharashtra news.